बातमी अमरावतीतून. अमरावतीत राणा विरुद्ध कडू वाद पेटलाय. ब्रह्मदेव आले तरी आता निर्णय होऊ शकत नाही असा इशारा बच्चू कडूंनी भाजपला दिलाय. शिंदेच बच्चू कडूंबाबत निर्णय घेतील असं बावनकुळे म्हणाले होते, त्यावर कडूंनी प्रत्युत्तर दिलं.
बच्चू कडू साहेबांना काय निर्णय घ्यायचा त्यांचा वेगळा अधिकार आहे, त्यांचा वेगळा पक्ष आहे आणि ते साधारणतः एकनाथजी शिंदे यांच्या महायुतीमध्ये आहे. त्यांचा जो आमच्यासोबत संबंध आहे तो एकनाथजीचा संबंध आहे. मग एकनाथजीसोबत असलेल्या युतीमधले लोक आहेत त्यांना एकनाथजी त्यांचा तिढा सोडवेल.
एकनाथ शिंदेजी काय निर्णय घेते ते पाहू, पण अमरावती जिल्हा याबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय होणार नाही. हा निर्णय अंतिम आहे. मागे सांगितलं, ब्रह्मदेव जरी खाली आले, आता काय सांगू अधिक, आमचा निर्णय कायम आहे. इथून बाकीच्या महाराष्ट्रात काय करायचं त्या बाबतीत चर्चा होऊ शकते. अमरावतीबाबत चर्चा नाही, फोन नाही, बैठक नाही, कुठलाही विषय नाही.